खायला काय आणलं खायला?
हा हा आपण कोंबडी काय
आपल्या शेतात आऊत हाणताना काय काय आणलं? थकला ना तू?
नाही.
अरे बा, काय असेल बरं खायला?
हॅलो.
हम्म? तुम्हाला डब्बा हां, हे खाली असं करते वाटतं. एक काय काय इथं इथं बेस ना, एक बेस.
करू का करू का?
हम्म. वाव, साबुदाणा तुला पण आहे.
हा.
हा, उपवास आहे ना आपल्याला, तर पाय ना किती मज्जा आहे आपली. हम्म.
हम्म.
तुला हे देऊ का बटाटे?
होते दे ना.
बकरा थकला ना तू?
नाही ना, नाही ना. हा.
तर मंडळी सांगा आपल्या जेवण करायला या म्हणा, फराळाचं करायला या म्हणा.
परत घालायला म्हणजे
तिकडे सांग ना कॅमेऱ्याकडे पाहून, फराळाचं करायला या म्हणा,
परत घालायला तू परत कडे.
फराळाचं करा म्हणा. आज आम्हाला उपवास आहे,
आता पाहिजे.
लय भारी आहे.
पाहिजे.
हम्म. हम्म. छान आहे का? हम्म. अरे
वर काढायला लागतं पाय,
हम्म.
वर काढायला लागतं पाय.
खाऊ ना, खाऊ. मस्त आहे का? हं, ठेव बस.
हा.